जय महाराष्ट्र मित्रांनो, तर आपल्या सोलापूर जिल्ह्यातून अजून एक मोठी बातमी म्हणजे आपल्या सोलापूर जिल्ह्याचा आमदार निवडण्यात आला आहे. तर मी त्या ह्या व्हिडिओमध्ये ते सांगतो. त्याआधी आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही कुठल्या तालुक्यात राहता हे पण मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या गावातून कुठल्या उमेदवाराला जास्त सपोर्ट मिळतो हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चला ती बातमी पाहू. त्याआधी आपल्या व्हिडिओला लाईक करा. सोलापूर जिल्ह्याचा आमदार म्हणजे आपल्या सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री. तर आपल्या ता सांगोला तालुक्याचे आमदार म्हणजे बाबासाहेब देशमुख. त्याआधी आपल्या सांगोला तालुक्याचे आमदार शहाजीबापू पाटील होते. ते आता ह्या उमेदवारीत पराभव झाले आहेत. पण शहाजीबापू पाटील हे शिंदे गटाचे उमेदवार आहेत, त्यामुळे शहाजीबापू पाटील यांना करण्याची शक्यता आहे. ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय तर तुमच्या प्रतिक्रिया आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. दुसरा उमेदवार म्हणजे मंगळवेढा तालुक्याचे आमदार समाधान आवताडे यांनाही करण्याचे खूप चान्सेस आहेत. तर तुम्हाला ह्याबद्दल काय वाटते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्ही कुठल्या गावात राहता आणि कुठल्या तालुक्यात हे कमेंट.